Jaibheem. सम्यक न्यूज लाईव्हच्या या विशेष बातमीपत्रामध्ये मी विजय निलंगेकर आपलं स्वागत करतो. पाहूयात आजच्या सम्यक घडामोडी.
Phoenix Multispeciality Hospital and Critical Care Centre, Shivajinagar, Nanded.
Ideal Institute of Biology, Nanded आणि Latur, leader in biology.
मागचा इतिहास आहे तो जर तुम्ही समजून घेतला तर तो चालू होतो 2014 पासून. 2014 पासून जेव्हा हे भाजपा आणि RSS सत्तेत आलं तेव्हापासून, जेव्हापासून दाभोळकर, कालबुर्गी, गौरी लंकेश आणि पानसरे यांच्यासारखे विचारवंतांना मारलं तेव्हापासून, रोहित वेमुलासारख्या आपल्या बंधू अतिशय उत्तम दलित स्कॉलर ह्याला हत्या, ह्याच्या सुसाईड करायला भाग पडणं तेव्हापासून, भीमा कोरेगाव वरती हा जो भयान हल्ला झाला तेव्हापासून, 3 तारखेला त्याच्यानंतर जो बंद पुकारला त्याच्यामध्ये जितक्या पण तरुणांना अटक केली तेव्हापासून आपली ही लढाई तेव्हापासून लक्षात चालू झाली आहे. तुम्ही लक्षात ठेवा मित्र, ही लढाई नुसती ह्या 23 तारखेच्या सभेतनं संपणार नाहीये आणि त्याच्या पुढेही चालू राहील. ही चालू कशी राहील तर 23 तारखेच्या सभेला शिवाजी पार्कला आपल्याला सगळ्यात जास्त आणि सगळ्यात मोठी गर्दी करून दाखवायची की महाराष्ट्रातली सगळ्यात मोठी ऐतिहासिक सभा आहे. पण नुसती तिकडे गर्दी करून होणार काय? सगळ्यात पहिले लक्षात ठेवा की त्या गर्दीचं मतांतर आपल्याला, ते गर्दीचं रूपांतर आपल्याला हे मतांमध्ये करायचंय. आणि ही गर्दी, जमलेली गर्दी या प्रास्तापिकांना नुसतं एवढंच दाखवून देणार आहे की तुम्ही कितीही हल्ला करा, तुम्ही कितीही दाबा, तुम्ही आमचा आवाज खाली दाबू नाही शकणार.
वंचित बहुजन आघाडीचा आगे बढ़ो, आदरणीय बाबासाहेब आंबेडकर आगे बढ़ो.
पण जेव्हा आपण इकडे या भाजपशी लढत असतो आणि खास करून शिवाजी पार्क वरती जेव्हा शिवसेनेच्या नाकावरती टिचून जेव्हा सेवा घेणार असतो तेव्हा फक्त दोन गोष्टी लक्षात घ्या, आपले हे शत्रू फक्त हे दोघं नाहीयेत, शिवसेना आणि भाजप आणि त्यांना चालवणारे RSS हे आपले एकमेव शत्रू नाहीयेत. काँग्रेस आणि राष्ट्रवादी हे असताना आपल्यावर तेवढेच अत्याचार होतात. काँग्रेस आणि राष्ट्रवादी असताना तेवढेच आपल्या लोकांवरती अत्याचार होतात, दलितांच्या तेवढ्याच संधी मारल्या जातात, बहुजनांना तेवढ्याच ठिकाणातनं कामातनं काढलं जातं. हे लक्षात ठेवा. दुसरी गोष्ट अशी, परवा जो जम्मू आणि काश्मीरमध्ये भयानक आतंकवाद्यांनी हल्ला केला त्याचा आपण सर्वांनीच निषेध केलेला आणि त्याच्यासाठी दुर्दैवी घटना.
मानून चालतो. पण त्याच्यावर मोठी दुर्दैवी गोष्ट काय सांगू, दुसऱ्या दिवशी सांगलीमध्ये काँग्रेसनी मनोहर भिडे यांना बोलवून त्यांचा एक श्रद्धांजलीची सभा घेतली. आता मित्र तुम्ही मला सांगा, एका आतंकवाद्याच्या हल्ल्याचा निषेध करायला दुसऱ्या आतंकवाद्याला कोण बोलवतं? म्हणून आपल्याकडे इकडे वेळ थोडं शॉर्टकट मध्ये संपवतो इकडे. 23 तारखेची सभा 3 वाजता शिवाजी पार्क, फेब्रुवारी 23 फेब्रुवारीला विसरू नका. काही करून ही सभा मोठी करायची आणि मग ह्या सभेतनं आपल्याला जे कोण प्रस्ताविक असेल, म्हणजे भाजप असो, काँग्रेस असो, शिवसेना असो, राष्ट्रवादी असो, या सगळ्यांना दाखवून द्यायचं की बॉस अपना टाइम आया है.
पाहत रहा सम्यक न्यूज लाईव्ह. बातमी पाहण्यासाठी यूट्यूबवर Subscribe करा.